श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना खरोखरच जेव्हा घरामध्ये स्वामी येतात तेव्हा संपूर्ण घर बदलून जाते. कारण स्वामी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ स्वतः घरी येतात तेव्हा स्वामींचे घर बनून जाते आणि त्याचबरोबर घरामध्ये असणाऱ्या प्रत्येक प्रॉब्लेम हा दूर होतो. घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाढत जाते. त्यामुळे जेव्हा श्री स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो स्वामींच्या म्हणजे भक्तांच्या घरी येतो तेव्हा मात्र ते स्वामीमय होऊन जातात. स्वामी नेहमीच त्यांच्याच घरी जातात जे लोक भाग्यवंत असतात आणि ज्या लोकांना स्वामींच्या सेवेमध्ये घ्यायचं असतं त्याच लोकांच्या घरामध्ये स्वामी साक्षात प्रवेश करत असतात आणि त्या भक्तांना वेगवेगळे सुंदर सुंदर अनुभव देखील देत असतात. आजचा अनुभव देखील एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई उस्मानाबाद येथील आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये आलेले स्वामींचे अनुभव चला तर ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
हॅलो.
Hello hello.
हा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ समर्थ. मी उस्मानाबादहून बोलते ताई. मला रात्रीचा व्हिडिओ ऐकून आनंद झाला, झोप आली नाही मला. इतकं समाधान वाटलं ऐकून.
हा हा
हा, सातारच्या ताई तुम्ही तिथलं खाव म्हणून मी सगळा पूर्ण व्हिडिओ ऐकला, तुमचा नंबर मी घेतला त्यात तिथून.
हा हा.
हा ना, एवढ्या ताई वाटायचं की कडकडून येऊन भेटावं. एवढ्या स्वामी सेवा मी आताच स्वामी सेवेत आली. मग आताच आली मी. मग आमच्या तर उस्मानाबादलाच केंद्र आहे. माझं जरा जवळ आहे, मला जाता येत नाही, पण मी घरी सकाळ संध्याकाळ स्वामीची सेवा करते आपली.
हा हा हा.
गुरुचरित्र एक पारायण झालं गुरुचरित्राचं.
अरे वा, छान झालं ना मग.
हा, आणि नवनाथ ग्रंथ बी आणलाय. असा अनुभव त्यांनी सांगितलं, माझ्या डोळ्यातनं धारा येत होत्या सारख्या. आणि मला जास्त जरा घरातला मानसिक त्रास आहे जरा जास्त. मग माझी सून मुंबईला असते, मी लय आजारी होते. मग त्या माझ्या सुनेनं सांगितलं गुरुचरित्र तर वाचा एवढं, ती कथा सार बारकं पुस्तक वाचित होते मी.
मग तिथून मला अनुभव परत गेला आणि घरात बी भीती वाटायची, आवाज यायचं बेकार आणि आमुच्या पुनवाला ते मला त्रास व्हायचा. गुरुचरित्र आलं ते माझं स्वामीच माझ्या घरात मला सोन्याचा ढिगच लागला म्हणते मी.
अरे वा, बरं झालं.
हा हा. आणि पण मला असं अक्कलकोटला जाऊन 2 दिवस तर स्वामीच्या दरबारात राहून स्वामीला डोळं भरून बाई मी इतका स्वामी वादर, मला माझी स्वामी आईच आहे, माझे स्वामी बापच आहे, पण मला एक मुलगा माझा थोरला लई त्रास करतो, मला पैसा अडका देत नाही, मी वाईला राहते. मला स्वामीने तेवढी माझी सुटका करावी, त्याला चांगली सद्बुद्धी द्यावी, आई म्हणावं. एक मुलगा मुंबईला आहे, जीपीवर कामाला आहे साहेबाच्या, त्यांना थोडासा पगार आहे आणि त्या पगारातनं भागत नाही तेवढ्यातनं पण मला ते करतो, दवा पाणी करतो, पैसे देतो खायला प्यायला मला. आणि मग ते व्हिडिओ ऐकून मला वाटायचं तुम्हाला यावं तिथंच भेटावं, इतकं मला वाटायचं, आनंद झाला मला. मी 3 वाजेपर्यंत स्वामीचा जप करीत बसली मग.
हो, अरे वा.
हा. आणि मग मला तुम्हाला रात्री मी दोनदा केलता, पण मग तिला तुम्ही म्हणता ताई कुठनं आलाय काय येण्यासारखी बाई फोन करे, मग तुम्ही उचलला नाही.
तुम्ही ताई रात्री 2:30 वाजता 2 2:15 वाजता फोन केला ताई.
अहो मला आनंदच माहिना हो मला.
हा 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 हा.
मला आनंदच माहिना म्हणजे मला असं तुम्हाला बोलू वाटायला लागलं. ते आनंदच माहिना माझ्या मनात. आम्ही रात्री टिपून घेतला, आता देवपूजालाच बसले बघा. स्वामीला म्हणलं मी ताईला फोन करते, स्वामी फोटो आणलाय माझी अक्कलकोटला गेलती, मला हे आणलाय स्वामीचा फोटो. आणि मी दररोज आपली सकाळ संध्याकाळ माळा वरती आपली, मी जिथं नाही किती त्यांच्या होईल तेवढ्या करते मी. आणि स्वामीच्या चरित्राचं सगळं म्हणजे पारायण एक झालंय, आता नवनाथाचं एक पारायण करावं म्हणलं. आणि स्वामीचं पारायण केलं सगळं जिथल्या तिथं त्यांची काय असं ते नियम पुरण खीर घालून ते 2 माणसं जेव घातली म्या.
अरे वा वा, छान केलं.
हा. आणि माझं वय आहे माझं 70 वय आहे माझं.
बापरे, तरी पण तुम्ही एवढं केलं ताई.
माझी दुसरी शाळा झाली, पण मला वाचण्याची लय आवड आहे. मी बाळूमामाचा ग्रंथ वाचला, मी ज्ञानेश्वरी वाचते, भगवद्गीता वाचते रोज. हा बोला ना ताई, तुमचं मला बोल एक एक मोलासारखं सोन्यासारखं वाटत ताई.
नाही, खूप छान सेवा करताय की एवढं वय असून तुमचं पण.
मला त्यांनी ताकदच द्यावी. आणि मी जरा गुडघ्यानं आजारी आहे व मला चालता येत नाही, काट्यावर चलते मी.
हा हा हा. नाही करणार की, हळूहळू व्यवस्थित करणार की होते.
आणि तेवढं संकट मला म्हणता आज त्रास देतो मुलगा ती. मग मी स्वामीला ते सांगते, स्वामी तुम्हीच माझी आई, तुम्ही त्याला बुद्धी द्या.
हो ना, हो ना. नाही
त्याला चांगलं हे करा, तुम्हीच त्याला हे करा. आता मी माझं जरा बाहेर मी असं विश्वासानं माझ्याकडून पैसे घेतले ते एका बाईनं माझ्या. आणि मग म्हणजे देते तुम्ही आई हा, मी तुमची लेक आहे म्हणून मला तिची संकट होतं. मग ती उदयानं पैसे दिलं आपले 1-1 रुपये 2-2 रुपये मागं टाकून ठेवलेलं.
पण त्याचं 5-6 वर्ष झालं बघा, ती बाई पैसेच देना गेले, आज देते उद्या देते आज देते. मग ती जर पैसे आले तर मी स्वामीला उड्या मारीत जाते बघा अक्कलकोटला.
<laughs> स्वामींना सांगायचं की येऊ द्या पैसे माझे अडकलेले आहेत ते.
सांगते ना, रोज सांगते स्वामीला, तीच मी चांगलं गाते. मला काय नाही तुमच्या चरणावर, माझा चरणाशिवाय मला दुसरा कोणच नको आता. माझ्या आई नको मला, कोण नको मला, फक्त माझा स्वामीच माझ्या. मी स्वामी गुरु करून घेणार आहे. की तुम्हाला विचारतो गुरु कुठं करतात ते, मी माळ पण घालणार आहे बघा आता.
अक्कलकोटला गेल्यानंतर घाला ना माळ ही तिथंच.
हा हा. आणि मग मला गुरु करून घ्यायचं तर स्वामी एक दिवस डोळं भरून पाहून त्यांच्या दरबार मुक्काम करून येणार आहे बघा मी.
हा हा, अरे वा, छान आहे ना मग तिथं.
हा, पण आता मला जरा जास्त मानसिक त्रास जास्त आहे मला.
हा हा, नाही टेन्शन नाही घ्यायचं ताई, आपलं फक्त स्वामींच्या जपामध्ये नामस्मरणामध्ये वेळ वाया घालवायचा आणि मग कशाला काय डोक्यात येऊन द्यायचं नाही बाकी.
आता तुला मग ती हिडो तर सारखं बघते बघा मी कुठलं ना कुठलं, आणि स्वामीचं सारखा मंत्र तारक मंत्र लावते. कुठलं बी हिडो एक स्वामीचा आता मी सोडित नाही, सगळं तारक मंत्र ऐकते. स्वामीचं हिडो ना हिडो ऐकायला की मला वाटतं माझा बापच आला, माझा देवच आला, असा आनंद वाटते मला.
हा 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 हा.
रात्री मी 3 वाजेपर्यंत काही झोपले नाही बघा, इतकं माझं हुरडं भरून गेलं, इतकं दुःख आलं, पण माझं त्यात ते ऐकूनच मी ही झाले.
हा हा हा
हा. तर मी म्हणता कोण बाई येली फोन केला मला, तेव्हा फोन तुम्हाला करीन वाटत होतं.
हा हा हा.
हा, मी उस्मानाबाद जिल्ह्यातले आहे आणि तिथं येळसी गावाचे, तर त्याचं खेडेगाव जवळ आहे माझं. माझं नाव लता लता नामदेव कोकाटे, मराठी आहे मी बी शहाण्णव पुढे.
हा हा हा
हा. मग तुम्हाला काही स्वामीला बोलल्यासारखं वाटतं, माझ्या डोळ्यातून दार आहे का?
नका हो नका ताई, मी पण तुमच्यासारखीच एक आहे हो ताई.
आणि मला कसं आहे, मी इतके प्रामाणिक म्हणजे म्हणता प्रामाणिक राहा माणसाला जास्त त्रास आहे बघा.
हो, तसंच असतं ताई, जे प्रामाणिक असतात त्यांच्याच पाठीमागे त्रास जरा जास्त असतो.
मी म्हणते स्वामी स्वामी तुम्ही माझा बाप हो, तुम्ही मला हे वाट दाखवा, मार्ग दाखवा.
हो ईश्वर आपल्याला नाही, स्वामी नाहीत सोडत ताई, कितीही त्रास झाला ना पण स्वामी जवळच करतात ताई.
स्वामी ह्याच्यात हा, असा अनुभव बी आला एक दिवशी मला स्वामीचा. आल्यावर मला त्या घरात बसू सुद्धा वाटत नव्हतं. माझ्या घरात जरा असं आकर बॅकर जरा करीत होती बाजूवाली. असं मला अनुभव आला की मला संध्याकाळी झोपायचं म्हणजे की मी रात्रभर मोबाईल चालू करायचा, देवाची गाणी ऐकायची, दत्ताची गाणी लावायची, अशी करायची. मग आता माझ्या सुनानं मला नवनाथ ग्रंथ बी घेऊन दिला आणि मला गुरुचरित्र घेऊन दिलं. मी सगळं साफसफाई केलं, आपलं सारून काढलं, गवतर गायचं आणून ही सगळं पूजा मांडली, कलश मांडला आणि मग गुरुचरित्र सहाला सहाला वाचाय बसायची मी.
हा, मग मी काय तेवढे नियम करीत नव्हते, मला होत नव्हतं वाचणं उरकणं, माझी दुसरी शाळा झाली ताई.
हां, हां, हां.
आणि मग मी म्हणलं स्वामी मला काय तितकं 9-10 का वाचणं होत नाही, तरी मी 9 दिवसात 9व्या दिवशी पारायण केलं बघा म्या.
हां, हां, हां.
हा, म्हणजे संपलं माझं त्या दिवशी.
सेवा करणं महत्वाचं आहे ना हो ताई.
हा, तुमचं एवढं बोल मला गोड वाटतंय बरं, साखर साखर खडी साखर सारखं.
<chuckles>
हा, मला आता डोळ्यातनं धारायचं त्या माझं एक मला मानसिक जास्त त्रास आहे मला.
हां.
मी म्हणते स्वामी माझा एवढा त्रास कधी तुम्ही मिटवताल, कधी त्रास तुम्ही माझा कमी करतात. स्वामी माझं बाहेरला यावर अडकलेला तेवढा माझा घेऊन या जावा तुम्ही, तिला बुद्धी घाला म्हणतात ते रोज.
हां, हां, हां.
रात्री तर बघा 3 वाजेपर्यंत तुमचा हिरो ऐकल्यावर मी मला जपत करीत बसते बघा देवापुढे येऊन.
हं. हां, हां, हां.
झोपच आली नाही.
स्वामी तुमच्या पण अडचणी दूर करतील ना हो, तुमचा मानसिक त्रास, तुम्हाला जो शारीरिक त्रास होतोय का मानसिक त्रास?
मानसिक त्रास बी आहे, शारीरिक त्रास बी आहे, गुडघे दुखत्यात, कष्ट करून हे सगळं. मी मध्ये लय आजारी, 6 महिने आजारी होते मी.
हां, हां.
मग मी मुंबईला माझा मुलगा आहे, त्यानं मला नेलं.
हं.
आणि मग तिथं माझी सून मुंबईला केंद्र आहे, स्वामी केंद्र.
हां.
मग तिथून ते एका ताईनं मला पुस्तक दिलं, माळ दिली त्यांनी.
हां, हां.
लोकांची माळ केल्यावर आपल्याला जप रुजू होत नाही ताई.
नाही, तसं काय नसतं ताई, पण त्यांची माळ आहे का त्यांच्या जपमाळेची?
त्यांनी मला पुस्तक बी दिलं आणि माळ बी दिलेली आहे मुंबईतनं एका ताईने.
हो, हो, हो.
तर मी म्हणलं आता आहे तेवढं माझ्याकडून समजून घ्या स्वामी, मी अक्कलकोटमधूनच माळ आणते मी.
हां, हां, हां. चालेल.
माझं मला पैसे तिकिटापुरतं जर त्यांनी स्वामींनी त्या बाहेर द्यायला लावलं बाहेर काय ताईला, तर मग मी येतेच बघा, बुधवारी नेते, गुरुवारी तिथं मुक्काम करून स्वामीला डोळे भरून पाहते, पेढा नेते मी आणि तिथूनच माळ ती घेऊन येते मग.
हां. हां. हो, चालेल चालेल. तसं गेल्यानंतर करा, माळ वगैरे पण घालून या तिथून मग तुम्ही.
मग मला ते गुरुच करायचं बघा आता, मला काय सुद्धा नको बघा, मला फक्त देव पाहिजे बघा, मला स्वामी माझा आई पाहिजे, मला स्वामी आई पाहिजे. माझाही रात्रंदिवस सारखं मी म्हणते स्वामी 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 उठा बसा स्वामी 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 माझं चालूच आहे. पण ती लगेच स्वामी तर कसं करतात, आपली पारख करते ना स्वामी बी.
हो ना, हो ना. आपण आता आत्ताच आलाय ना हो तुम्ही स्वामी सेवेमध्ये.
हा, आता हे म्हणजे 5-6 महिने झाला म्हणा, म्हणजे 7-8-9 महिने झाला ना मी ते वाचायचे आपली बसायचे एक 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 दिवस रात रात मी वाचायचे, मला एवढा आनंद वाटायचा.
हां.
आमच्या सुनाला म्हणायचं झोपत कसं नाव, झोपत कसं नाव. आणि रात्री तुम्हाला फोन करायचे, मुलाला फोन लागला, मुलगा म्हणायला इतके वेळ जाते का?
<chuckles>
अरे नाही म्हणलं, एका ताईचा हिडवले भारी आलता बाळा म्हणलं.
हो, हो.
अरे म्हणलं तो त्याला बी जरा कर्ज पाण्या जरा कुठलं लोन होईना गेलं, ते संकटातच आहे माझं पोरगं बी.
हां, हां.
आणि मग मला इतक्या वेळ जाते ते का असं काय वागावं लागतंय चांगल्या मनानं, नुसतं देव देव करून काय अंत करणं निर्मळ ठेव तू. मी म्हणलं अरे बाळा तुला माहीत आहे की मला ताईचा फोन आला, ते व्हिडिओ ऐकून मला लय आनंद झाला रे बाळा.
तर मला अगं 2 वाजले, 2:30 वाजले तर अशी कशी इडी आहे म्हणजे माझं स्वामी माझं सगळं. तरी बी मी तरी 6ला उठले, झाडून बिडून काढलं, आंघोळ केली. तर मला कधी फोन करील आणि कधी मला तर मी तुम्हाला बोलेन. माझी एवढं हुर्द मोकळं व्हायला लागलंय माझं ताई.
हां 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 हां.
हा, मला माझ्या सुनांना फोटो आणून दिला आहे स्वामीचा.
हां हां.
मग तिथं त्यांच्याकडे बघून आपलं पिवळी फुलं जशी गडाला असं करते सेवा बघा मी.
हां हां हां.
गडाला अशी पण मी कसं राहणार ते जात नाही कधी तर जाते आपले बसत होतं.
हां हां.
आणि मी आपली सकाळ संध्याकाळ आपली जपमाळ करते, आपल्या स्वामीला दिवा बत्ती आपली व्यवस्थित कापूर वात करायची, आपली पाया पडायचं.
हां.
एकदा दिवा भरला तर रात्रभर जाते, सकाळी भरला की भर जाते.
हां.
मला खायला नको पण माझ्या स्वामीला दिवा म्हणून मला काही वाटत नाही बघा. मला उदबत्ती कापूर आणि तेल खायला नका नसना.
हां, नाही तुम्ही ताई अगदी स्वामीमय झाला सगळं.
आणि मला ते एकदम आता हे झालं हो, मला घरात आनंद झाला. घरात रक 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 व्हायची आणि कसं तो घबराट व्हायचा माझा, असं पुनवला मुशाला मला असा त्रास व्हायचा.
हां हां.
काही बी नाही, मी तर प्रमाणे पहिल्यापासून मग ज्ञानेश्वरी म्हणजे किती कडक आहे ज्ञानेश्वरी सांगा.
हां हां.
मग ते ज्ञानेश्वरी पण वाचायचे. बाळूमामाला मी आत्मापूरला जाऊन आले, बाळूमामाचा रोज आरती करायची, बाळूमामाला भोग लावायची. तरी काय तिथं बाळूमामा ते काही फरकच पडेना. गुरुचरित्र आलं की माझा बापच आला घरी माझ्या.
अरे वा.
हा, गुरुचरित्र आलं की माझा बापच आला, म्हणजे माझा सोन्याचा दिगच लागला म्हणते मी.
हो ना हो ना.
माझा एवढा माझा स्वामी मी लय उशिरा मला म्हणजे माझ्या बी परिस्थिती लय बेकार. माझा मालक 2002ला वारले तर लहान लहान लेकरं होती, लग्न एव्हा करायची, कष्ट करायचं.
अरे.
मग ह्याच्यातनं तेवढ्यातनं बी माझी सेवा देवा धर्माचं हे असं चालूच होतं माझं.
हां हां हां.
हा, तिथं गुरु दरबार तिथं वाकरकोटला ना तेव्हापासून गुरुवार पण मी धरणार बघा स्वामीचं.
हां हां हां.
हा, असं करणार तुम्ही मला आशीर्वाद द्या स्वामीला, तुम्ही सांगा तो माझ्या कशा तुम्ही लय लय तुम्ही अनुभवून गेलेला. मी आता कुठं आहे, मी कचऱ्यात आहे आता सध्या.
नाही ताई, तुम्हाला पण येणार किंवा अनुभव. स्वामी आहेत प्रत्येक भक्तांच्या पाठीशी.
हा, मग आता 5-7 महिने झालं मी स्वामी सेवेच्याच आहे बघा. रोज पुष्ट नाही ते तेवढंच आहे. जाताना राहणार स्वामी चला राहणार, जेवताना स्वामी चला. मी खडी साखरचा निवड दाखविला रोज तर चालतंय का ताई?
हो चालतं ना. काय तुमच्याकडे असेल, तुम्ही जी भाजी भाकरी खाता ना, तुमच्यासाठी जे बनवता ना ताई त्याचा नैवेद्य दाखवायचा. किंवा जरी काय नसेल, तुम्ही समजा बाहेरून कुठं जेवण करून आला तर घरात आपली चहाची साखर असते ना त्याचा नैवेद्य दाखवायचा, नाहीतर शेंगदाणे ठेवायचे, नाहीतर दूध ठेवायचं, काय असेल ते त्यांना चालतं ताई.
हा, अगं मी खडी साखर आणली आणि खडी साखरच ठुत असते. तिथं माझी एक पाहुणी आहे इथं, तिनं बी सेवा केंद्रात जाते उस्मानाबादला, तिनं पण करते.
हो.
आणि तिनं मला म्हणायची, काकू अहो तुम्ही असं करा काकू, तुम्ही तसं करा काकू. तिनं पण मला बोलण्यानं मला ते तिथंच मला तिनं सगळं मला मार्गाला लावलं ह्या स्वामी सेवेत. तिनं सांगायची काकू असं करा की तिला पण लय नादाची जाते त्या स्वामी केंद्रात.
हो.
मला जाणंच होत नाही बघा, माझी जरा चालण्याची ती कॅपॅसिटीच नाही, गाव अडवणी आहे.
हा हा.
मला जातं मी घरी स्वामीला म्हणजे तुम्ही स्वामी माझ्यापाशी येऊन बसत जावा, मी कधीतरी तुम्ही चल म्हणलं तरी यायसारखी आहे मी आता, म्हणजे आता अडवण्या वाहनं मिळत नाही ते आम्हाला.
हा हा. हा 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 हा.
मग स्वामी केंद्राचं 4-5 दिवस तिथंच स्वामीच्या बापापाशीच राहून यायचा, इतका माझ्या मनात उल्हास आहे बघा.
हा हा. नाही, तिथं राहण्याची पण सोय आहे ताई, तुम्ही जावा बिनधास्त.
लय तोंडात साखर पडत तुमच्या, मला इतका आनंद झाला की हो ताई काय सांगू.
तिथं सगळं सोय सर्व आहे ताई, जेवणाची आहे, राहण्याची सोय आहे, पूर्ण व्यवस्थित आहे.
हा हा. पण
जणू माहेरलाच गेल्यागत तुम्हाला पण वाटेल ताई.
मी तिथं मला कुठं बसायची नाही तिथं सत्ता मिळत, मी एका खोलीत पारायण करायची इच्छा आहे माझी तिथं गुरुची.
हा हा, करा करा तुम्ही.
हा, मला कुठं नाही ठेवलं त्यांनी, ते नंबर असेल तर मग तिथं वाचाया, पण मी त्यांच्या दरबारात कुठे बी बाहेर आत कुठे बी वाचेन, पण तिथं उचला उचली करावं लागते, उचलून लागते वाटते मानल्यावर, पण मी स्वामीला सांगून करणार बघा ते.
हा, चालतं चालतं ताई, सेवा करणं हेच महत्वाचं आहे ताई.
हा हो का, ती ताई आल्या त्या, हो का. हॅलो.
हा, श्री स्वामी.
त्या ताई पण करते त्या जास्त असं म्हणजे स्वामीचं सगळं होम ही करत त्या जात्या त्या.
हा हा.
त्यांनीच मला मार्गाला सांगायच्या सारख्या आधी असं करा असं तसं करा.
अरे
पण मग मुंबईला गेले, माझी सून पण केंद्रात जाते, पण तिनं बी मला चांगलं मार्गदर्शन दिलं.
हा.
आणि मग इथं आल्यावर वाचल्यावर बी मला जास्त मार्गदर्शन वाचून बी मला आनंद झाला गुरुचरित्र.
अरे वा वा, छान आहे.
हा.
तुम्हाला त्यांनी सेवेकरी घडवलं ना ताई.
आणि मला आता ते की वाटतं बाबा मला घरात सुद्धा नको राहायला, स्वामी तुमच्यापाशी राहायला येऊ यावा, इतकं वाटतंय मला तर.
<laughs> तुम्ही अगदी स्वामींचेच होऊन गेला ताई. <laughs>
का अजून मी काहीच नाही, मी कचऱ्यातच आहे स्वामीच्या अजून.
अहो तसं नसतं ताई, स्वामींची सेवा स्वामी 1-2 दिवसामध्ये पण अनुभव देतात ताई. ते कसं की जेव्हा तुम्ही मनापासून स्वामींची भक्ती करता ना, तेव्हा स्वामी आपल्या भक्तांना जवळच करतात ताई. आणि त्या तुमचं तर तुमच्या बोलण्यावरून तर असं वाटतंय की आता तुम्ही फक्त स्वामींचेच झाला, तुम्हाला आता काही नको दुनियात.
हो ना. हा. पण माझ्या मनात तसं काय वाटतं किती का गुडघं काढून सांगावं, इतकं मला रात्री आनंद होत होता. मी माझ्या डोळ्याला टपाटपा धारा यायच्या.
हा हा हा.
त्या ताईंनी मशीन भूमीत उभा राहिले, टँकर आडवा आला, परत औषध आला, त्यांनी किती अनुभव सांगत होत्या.
हो हो हो. हो हो, त्यांना अनुभव तसा आला ताई.
माझा जीवचा फोन आहे म्हणून मला पण यात सगळं कळतंय बघा कुठलं बी.
हा हा.
हा, म्हणून तुम्हाला मी रात्री म्हणलं येते लागतंय का नाही म्हणून स्वामी हा का मी नंबर लिहिलाय ताईचा, मला सकाळ बोलायचं आहे. तर मला दम निघाला नाही तर मला दोनदा फोन लावला, बोला या या ना म्हणून लागेल शाण्या म्हणून म्हटलं.
हा. अहो फोन हा हा हा.
कुठून बोलता ताई तुम्ही?
मी सातारा जिल्ह्यातून, माण तालुका माहित आहे का ताई तुम्हाला?
नाही, आमचं तिकडं काय नाही, आत्मापूरला आलते एकदा, पण तिकडे एवढं काय वा, आम्ही आमच्या इकडं उस्मानाबाद जिल्हा आहे.
हा. हा, उस्मानाबाद जिल्हा. हा हा.
हा, तिथं पण लय मोठं केंद्र आहे स्वामीचं.
हो.
हा, लय कुठं बी स्वामी स्वामी स्वामीचंच केंद्र लय स्वामी म्हणजे इतकं स्वामी तर कौतुक आहे ते कमीच.
हो ना, हो ना. नाही आता जिकडे तिकडे स्वामीच आहेत ना हो ताई.
हा, कुठं बी स्वामीच आहे बघा.
आणि आता प्रत्येकाला स्वामींची प्रचिती पण येते, त्याच्यामुळे प्रत्येक जण येतो स्वामींच्या सेवेमध्ये.
हा
म्हणजे स्वामींची सेवा केलेली वायाच जात नाही ना, त्याच्यामुळे करतात लोक भरपूर सेवा.
हा हा.
अनुभव.
मला का देव पाठीत काढून ठेवलाय ह्याच्यात, पण तुम्हाला आधी फोन लावा म्हणलं.
हा हा हा. <laughs> बरं बरं.
<laughs> हा.
नाही, खूप सुंदर, तुम्हाला तुमच्याशी बोलून पण मला आनंद झाला ताई, कारण तुम्ही एवढं उत्साहाने आनंदाने बोलताय, किती छान बोलताय ताई तुम्ही.
अहो कसं असतंय सांगू का, मला काय वाटतंय बघा, असं आपल्याला वाटतंय की आपला मायबापच आला इथं असं वाटतंय.
हा हा हा.
पण ही संकट आता स्वामी तर लवकर गेलो आपण बी लावल्यावर काय फळ येत आहे का सांगा?
नाही नाही, थोडा वेळ लागतोच ताई.
त्याला मोठं झाल्याशिवाय तर कसं फळ लागायचं व तसं आपलं जास्त आहे ना.
हो, आपण काय करायचं ताई, फक्त आपलं कर्म करत राहायचं, आपले काम काय सेवा करायची, बस तेवढंच सेवा करायचं. आणि स्वामी पण म्हणतात तू फक्त तुझे कर्म कर, फळाची चिंता करू नको. जे आपल्यासाठी योग्य आहे ना ते स्वामी देऊन जात असतात ताई.
हा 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 हा.
आणि तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ आता तुम्हाला बघा वाटलं ना तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी आहे, जसं वाटत होतं आता तसं नाही, मग तुमच्यावर स्वामी प्रसन्न आहेत ताई, तुम्हाला आता अनुभव देणार स्वामी इथून पुढे.
हा. नाही नाही, हीच पहिला अनुभव मोठा मला मिळाला बघा.
हा हा हा. खूप छान अनुभव दिला तुम्हाला, म्हणजे आता तुम्हाला घरात आनंद होतो हेच महत्वाचं आहे ना ताई.
हा हा.
खूप छान आहे ताई.
मी सुनाला म्हणायची मी कशी जाऊ, मी कशी घरात झोपू ग, कोण नसतं, मी एकटीच असते घरात, मी कशी झोपू ग, मला झोप येईल का?
हम्म.
मी आपलं असं रात्र रात्र जप करायची, वाचायची, झोप येईना गेलं, चैन पडाना गेलं की अजून झोपायचं, मग वाचत वाचत दुखल्या लागायच्या मला, मी तिथं झोपायची, मग भीती वाटायची, अंगात धड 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 केल्यासारखं, मुंग्या अंगात व्हायच्या, अशी भीती वाटायची, अगदी धडकी बसायची छातीत माझ्या.
हा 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 हा.
पण आता नाही, माझं स्वामीजी आलं ते माझा सोन्याचा ढीगच झाला घरात.
अरे वा. <laughs>
हो, ते पहिल्या जुट्ट तीच मोठा अनुभव मला.
हा हा हा. तुमच्या आता स्वामी आहेत ताई, त्याच्यामुळे आता तुम्हाला घाबरायचं काम नाही ताई.
नाही, आता ती चिंताच मिटली माझी बघा.
हो ना, हो ना, आता खूप
चिंताच मिटली माझी.
छान स्वामीमय झालं तुमचं घर, तुम्ही.
हा.
छान आहे अनुभव ताई, मी शेअर करते. हा.
हा.
चला ठेवू मग आता.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंचा अनुभव किती सुंदर होता. जेव्हा स्वामींच्या सेवेमध्ये येतात तेव्हा असे स्वामी सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. तर तुम्ही सर्वांनी मिळून ताईंचा अनुभव ऐकलेला आहे, तर तुम्हाला ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचा आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ हे देखील लिहायला विसरायचं नाही. तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मनापासून मी तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा तुम्हाला स्वामी अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर आशा करते की तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा तुम्ही नक्की शेअर करणार, कारण श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे, आता पुढील कार्य तुमचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.